आपल्या देशातील तरुणांना आत्मनिर्भर करण्यासाठी पंतप्रधान Narendra Modi यांनी असंख्य कल्याणकारी प्रकल्प अंमलात आणले. Maharashtra तल्या अशाच एका प्रकल्पामुळे आज राज्यातील तरुण यशाच्या शिखरावर पोहोचतोय. चंद्रपूरच्या सिपेट म्हणजेच केंद्रीय पेट्रो रसायन अभियांत्रिकी एवं प्रौद्योगिक संस्थांना अधिक चालना देण्यासाठी भारत सरकार आणि राज्य सरकारच्या संयुक्त प्रयत्नानं 15 एकर जमीन मोफत उपलब्ध करून दिली. हे सेंटर उभारण्यासाठी तब्बल 51 कोटी रुपये खर्च करण्यात आले. अत्याधुनिक सुविधा आणि मशिनरीजनं सज्ज असलेल्या या सेंटरमुळे विद्यार्थ्यांना फक्त थिअरी नाही तर प्रॅक्टिकल नॉलेजही मिळत आहे. इतकंच नाही तर यामुळे वर्षाला 1500 तरुणांना शिक्षण मिळत असून त्यातून Maharashtra च्या प्लास्टिक उद्योगांना, टेक्निकल सेवांना जलद करण्यातही मदत होतीये. सिपेटमधून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना प्लेसमेंटसह त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळत आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान Narendra Modi यांच्या प्रयत्नामुळे Maharashtra त हे भव्य सेंटर उभारलं गेलं आणि यातून आज असंख्य विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मोदीजींच्या या प्रकल्पामुळे चंद्रपूरसह संपूर्ण Maharashtra चा विकास होण्यासाठी मोठी मदत मिळत असून यातून प्रत्येकाला प्रगतीपथावर आणण्याचा मोदींचा संकल्प आहे.